नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, वर्षभरातच सोडली नोकरी, जागा रिक्त, प्रतीक्षा यादीची मुदतही संपल्याने त्यातील उमेदवारांची संधी हुकली आहे. डिटेल अपडेट काय आहे आपण बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, डझनभर अभियंत्याच्या महापालिकेला रामराम, वर्षभरातच सोडली नोकरी, काही जणांनी MPSCद्वारे अन्यत्र निवड. अवघ्या वर्षभरापूर्वी नियुक्त झालेल्या जवळपास 12 कनिष्ठ अभियंत्यांनी स्थापत्य महापालिका सेवेचा राजीनामा दिला आहे. यातील जवळपास सर्वांनीच काही वर्षांपूर्वीच MPSCची परीक्षा दिली होती. त्यातील काही जणांना वर्ग 2च्या नियुक्त्या मिळाल्या आहेत, तर महापालिकेचे पद वर्ग 3चे असल्याने हे अभियंते महापालिकेची सेवा सोडत असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. आणखी काही अभियंत्यांनी वैयक्तिक कारणे देत राजीनाम्याचे अर्ज सादर केले असून त्यांचे राजीनामे मंजुरीच्या प्रतीक्षेत आहेत. त्यातील अनेक जण कामाचा ताण असल्याने नोकरी सोडत असल्याचे सांगण्यात येत आहे. पालिकेत गेल्या काही वर्षात अनेक कर्मचारी निवृत्त झाले असून अनेकांची बढती झाली. त्यामुळे महापालिकेने कोरोना काळानंतर अभियंत्याच्या 127 पदांची भरती घेतली होती. मात्र यातील बहुतांश जणांनी स्पर्धा परीक्षा दिल्या होत्या. त्या निकालाची वाट न पाहताच अनेकांनी महापालिका अभियंता पदाची परीक्षा दिली. आता मोठे पद मिळत असल्याने पालिकेच्या नोकरीचा रामराम केला जात आहे. MPSC परीक्षांचे निकाल जानेवारी फेब्रुवारीत लागले, त्यामुळे त्यांनी राजीनामे दिले आहेत. या अभियंत्याचा 1 वर्षाचा कार्यकाल पूर्ण झाला आहे. तर महापालिकेने या नियुक्त्या करताना तयार केलेल्या प्रतीक्षा यादीची मुदतही एकच वर्ष होती, ती जानेवारीमध्येच संपलेली आहे. त्यामुळे आता हे 12 अभियंते पालिका सेवेतून मुक्त होत असले तरी प्रतीक्षा यादीची मुदतही संपल्याने यातील उमेदवारांची संधीही हुकली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, 12 अभियंत्यांनी राजीनामा दिलेला आहे. बघा, 12 जागा आता रिक्त आहेत, पण ते प्रतीक्षा यादीतील उमेदवार बोलवू शकत नाही, कारण प्रतीक्षा यादीची मुदत ही फक्त 1 वर्षाचीच होती. आता ती 1 वर्षाची मुदत संपल्याने त्यातील प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची संधीही हुकली आहे.
तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे navin update तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.